काशी म्हणून ओळखले जाणारे व परमपूज्य चक्रधर स्वामी यांच्या पादस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे गाव कनाशी. आज दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता कार्तिकी पौर्णिमेनिमित्त दर्शनासाठी पंचक्रोशीसह बाहेर गावाहून आलेल्या भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळून आले. यावेळी मंदिर प्रशासनाकडून भक्तांच्या दर्शनासाठी नियोजन करण्यात आले होते. पौर्णिमेचे निमित्त साधत यावेळी राजकारणापासून ते पुरुष महिला यांचे कौटुंबिक अडचण, राजकीय अडचण, विद्यार्थ्यांचे काही अडचण ती निर्विघ्न पार पाडावी, त्याच्यात यश प्राप्त व्हावे यासाठी Bhadgaon तालुक्यातील कनाशी येथील देवाला पौर्णिमेनिमित्त विडा लावण्यासाठी भाविकांची गर्दी येथे लोटत असते. यावेळी नारळ विड्याची दुकाने, प्रसाद म्हणून पेढ्याची दुकाने यांच्यासह बरीच दुकाने व्यापाऱ्यांनी थाटली होती. स्वामीच्या दर्शनासाठी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हजारो भाविकांनी दर्शन घेतल्याचे मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.